पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर हद्दीत रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला ट्रकची धडक, महिलेचे दोन्ही पाय चाकाखाली चिरडले. रविवारी सकाळी घडली भीषण घटना. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सकाळी सातारा ते कोल्हापूर लेनवर मलकापूर फाटा येथे महामार्ग ओलांडत असणाऱ्या मंगल महाडिक, राहणार मलकापूर, यांना ट्रकची धडक बसल्याने ट्रकच्या चाकाखाली त्यांचे दोन्ही पाय चिरडले. सदर महिला रस्ता ओलांडत असताना ट्रक चालकाने हॉर्न वाजवल्याने घाबरून त्या पळायला लागल्या. यामध्ये ट्रकची धडक त्यांना बसली व त्यांचे दोन्ही पाय ट्रकच्या चाकाखाली अडकले. घटनेची माहिती मिळताच कराड शहर वाहतूक शाखेचे PSI Chavan, Dheeraj Chatur, beat marshal PRO officer Dastagir Aga तात्काळ घटनास्थळी पोहोचले व त्यांनी अपघातग्रस्त महिलेला तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलीस कर्मचारी व बीट मार्शल यांनी वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या घटनेनंतर ट्रक चालक पसार झाल्याने स्वतः दस्तगीर आगा यांनी ट्रक चालवत तो ट्रक पोलीस स्टेशनला दाखल केला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.